नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका नवीन जाहिरातीबद्दल माहिती बघणार आहोत. ही जाहिरात महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य म्हणजेच DMER संस्थेशी निगडीत आहे. शासकीय वैद्यकीय विद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर म्हणजेच GMC Chhatrapati संभाजीनगरची ही जाहिरात असणार आहे. या जाहिरातीमध्ये वर्ग 4 क्लास म्हणजेच क्लास 4 पदाची जे रिक्त पद आहे ते भरण्याकरता ही जाहिरात आहे. आपण बघू शकताय पदाचे नाव गट ड वर्ग 4 समकक्ष पदे व इतर संवर्ग, म्हणजे वर्ग 4मध्ये जे काही पदं असणार आहेत ते वेगवेगळ्या पदांसाठी आपल्याला ती जाहिरात असणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन भरावयाच्या पदांची संख्या, एकूण पदे 57 पदे आणि वैद्यकीय महारुग्णालयामध्ये 300 पदे आणि कॉलेजमध्ये 57 पदे अशी 357 पदे आहेत. त्यानंतर जे पदांचा तपशील आहे तो खाली आहे. पदांचे नावे बघा, जे वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर आहे त्यांच्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे 30 पदे आहेत. तुमचं बेसिक पेमेंट सगळ्या पदांसाठी राहणार आहे 15,000. फक्त प्रयोगशाळा परिचर ज्या पदासाठी आहे तुमचं बेसिक राहणार आहे 19,900. यांचं बेसिक 15,000 आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी, त्यानंतर आया आणि माळी यांचं 15,000 बेसिक पेमेंट, म्हणजे ते तुमचं पूर्ण TA DA HRA सगळं मिळून तुम्हाला जवळपास 25 ते 30 हजार रुपये पेमेंट मिळेल. आणि प्रयोगशाळा परिसराचे तुमचं 35,000पर्यंत पेमेंट जाईल. आयाची 2 पदे आहेत, माळीची 7 पदे आहेत आणि प्रयोगशाळा परिचरची 18 पदे आहेत. त्यानंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यासाठी खालील पदे सेम आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचारी 285 सर्वात जास्त पदे आहेत. याच्यामध्ये सगळ्यांनी फॉर्म टाका, म्हणजे जास्तीत जास्त पॉसिबिलिटीज असतील तुमच्या सिलेक्ट होण्याच्या. त्यानंतर दायाचं 1 पद आहे, बॉयलर चालक 1 पद आहे, पानक्या 1 पद आहे, ड्रेसर 2 पद आहेत, माळी 4 पद आहेत आणि नाभिक 6 पद आहेत. त्यानंतर या पदाची जी जाहिरात आहे ती तुम्हाला gmcaurangabad.com या वेबसाईटवर अवेलेबल आहे. त्यानंतर सदर जाहिरातीमधील पदांमध्ये बदल, आरक्षणात बदल, पदे कमी किंवा जास्त करणं, तसेच ऐनवेळी जाहिरात, भरती प्रक्रियेला स्थगित किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे सर्व अधिकार कार्यालयाने राखून ठेवलेले आहेत. त्यानंतर आता बघायचं आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो 5 जूनला अर्ज सुरू होणार आहे आणि 24 जूनपर्यंत अर्ज तुम्हाला करता येणार आहे.
त्यानंतर जो तुम्हाला परीक्षा शुल्क भरायचा आहे तो 24 जून पर्यंत तुम्हाला भरावा लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला परीक्षा शुल्क भरता येणार नाही. परीक्षेचा जो कालावधी आहे तो दिनांक आपल्याला नंतर कळवण्यात येईल असं सांगितलं आलेलं आहे. आणि परीक्षा शुल्क जर बघायला गेलं तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आहेत आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आहेत आणि जे माजी सैनिक आहेत, एक्स सर्व्हिसमॅन, त्यांना निःशुल्क आपल्याला भरता येणार आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त यासाठी फॉर्म भरा आणि खूप जास्त पदं आहेत, त्याच्यामुळे सर्वांचे जे सिलेक्ट होण्याचे चान्सेस आहेत ते भरपूर आहेत. याच्यानंतर जर तुम्हाला काही शंका वगैरे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि सर्वांनी हा फॉर्म भरा. फॉर्म भरण्यासाठी जी लिंक ओपन झाल्याच्यानंतर फॉर्म कसा भरायचा याच्यावर आपण परत एक व्हिडिओ तयार करूयात.